मान्सून ने आज प्रगती करत संपूर्ण अंदमान निकोबार बेट समूह व्यापलाय तसंच बंगालचा उपसागर तसेच मालदीव आणि भागात प्रगत करत मान्सून पावसाला त्यामुळे काही ठिकाणी वादळी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण आहे त्यामुळे मान्सूनची वाटचाल सर्वसाधारण वेळेच्या आधीच सुरू झाली आहे मान्सून ने गुरुवारी दक्षिण अरबी समुद्रासह मालदीव भारत आणि श्रीलंकेच्या दरम्यान कोमोरी भाग व श्रीलंकेच्या दक्षिण किनारपट्टीपर्यंत मजल मारली होती त्यानंतर एक दिवस मुक्काम केला होता आज मान्सूनने पुढे चाल केली मान्सूनने आज दक्षिण अरबी समुद्रात मालदीव आणि भागात बंगालच्या उपसागरात आणखी काही भागात प्रगती केली आहे आणि निकोबार बेट समूह संपूर्ण व्यापलाय मान्सूनच्या वाटचालीस पोषक हवामान आहे त्यामुळे पुढील दोन दिवसात मान्सून अरबी समुद्र मालदीव कोमोरी बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागात दाखल होण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलाय पूर्व मध्य अरबी समुद्रात कर्नाटकच्या किनाऱ्यालगत बुधवारपर्यंत चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार होण्याची शक्यता या वाऱ्यांच्या प्रभावामुळे गुरुवारपर्यंत या भागात कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याचे संकेत उत्तरेकडे जाताना ही प्रणाली आणखी तीव्र होण्याची शक्यता हवामान विभागाने दिली आहे राज्यात पावसासाठी पोषक हवामान आहे त्यामुळे विदर्भ मराठवाडा खानदेश मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता यावेळी चाळीस ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वारेही वाहतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय